नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरशी एक श्रीकृष्णाची गवळण. कृष्ण जातो ग जातो ग बाई, कृष्ण जातो ग जातो ग बाई, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. कृष्ण जातो ग जातो ग बाई, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. नंदकिशोर ग हा माझा, नंदकिशोर ग हा माझा, होता गोकुळचा राजा माझा, होता गोकुळचा राजा माझा. यशोदा रडे घाई घाई, यशोदा रडे घाई घाई, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. कृष्ण जातो ग जातो ग बाई, कृष्ण जातो ग जातो ग बाई, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. कुणी आणा जा मुकुंदाला, कुणी आणा जा मुकुंदाला, कान्हा विना करमेना मला, कान्हा विना करमेना मला. काय करावे सुचेना काही, काय करावे सुचेना काही, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. कृष्ण जातो ग जातो ग बाई, कृष्ण जातो ग जातो ग बाई, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. एका जनार्दनी देवकी कृष्ण, एका जनार्दनी देवकी कृष्ण, यशोदेचा हा लाडला पुत्र, यशोदेचा लाडला पुत्र, राधिकेला सोडून जाई, राधिकेला सोडून जाई. आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही. कृष्ण जातो ग जातो ग बाई, कृष्ण जातो ग जातो ग बाई. आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही, आज गोकुळात सुख नाही.